नमस्कार मंडळी, कसे आहात सर्वजण? स्वस्थ रहा, मस्त रहा आणि आनंदीसुद्धा रहा. शॉर्ट व्हिडिओ किचनचा, गावाकडचं किचन असा अपलोड केला होता, त्याला भरपूर प्रतिसाद दिला तुम्ही, तुम्हाला खूप तो व्हिडिओ आवडला आणि लाँग व्हिडिओ पाहिजे होता, याच्यासाठी हा लाँग व्हिडिओ तुम्हाला दाखवत आहे. आता इथं सुरुवातीला आपलं किचनमध्ये पाय ठेवल्यानंतर देवघर लागतं आणि बेडरूममधून उठून जरी सकाळी आल्यानंतर देवघर म्हणजे देवाचं दर्शन होतं. आता हा आहे तो हॉल आहे पहा, इथून आपली किचनमध्ये एंट्री होते. किचनमध्ये एंट्री झाल्यानंतर देवघर लागतं आणि देवबाप्पाचं दर्शन होतं. तुम्हीसुद्धा देवबाप्पाचं दर्शन घ्या आणि मग पूर्ण व्हिडिओ पहा. आवडला लाईक शेअर नक्की करा आणि चॅनलला माझ्या सबस्क्राईबसुद्धा करा. आता हे देवघर झाल्यानंतर इथं येते ती मांडणी येते. मांडणीमध्ये छोटं मोठं साहित्य काही नाही, फक्त डबे आणि पाण्याच्या कळशा, हंडा असंच आहे, पीप आहे पहा. आता ह्या डब्यांच्यामध्ये पीठ आहेत, साखर आहे, जी ठेवणीची साखर असते, वाळवणीचे पदार्थ आहेत पहा ह्या डब्यांच्यामध्ये. बाकी काही छोटं मोठं साहित्य नाही. ह्याच्यात ट्रॉल्यांच्यामध्ये ताटं, वाट्या असं काही किरकोळ भांडी आपली रोज जेवणाला यूज होतात ती ह्या ट्रॉल्यांच्यामध्ये आहेत. आणि किचनमध्ये सुद्धा जास्त सामान नाही. कोपऱ्यामध्ये आहे पहा, इथं कोपऱ्यामध्ये काय आहे की फक्त तिखट, मीठ, पावडर, चहा पावडरचा आणि साखरेचा डब्बा आणि तेलाचा किटली इतकंच आहे. कोपऱ्यामध्ये पहा विळी आहे, ही चिरण्यासाठी लागते. आमच्याकडे चाकून जास्त कोण चिरत नाही. आणि हा पाट आहे, पाटावरती मी काय केले की मिक्सर आणि दोन भांडी ठेवते. हे एक मोठं भांडं आहे, छोटं भांडं आहे ते मसाले करण्यासाठी घेतलेलं आहे. आता इथं ठेवते याच्यासाठी की पटकन घेता पण येतं आणि ट्रॉल्या वगैरे कपाटं वगैरे उघडा ह्याची काही आवश्यकता नसते. ह्याच्यासाठी मी दोन भांडे आहेत ते मिक्सरबरोबरच ठेवते. त्याच्यावरती प्यायच्या पाण्याचा पितळाचा पीप आहे आणि तिथून आम्ही पिण्याचं पाणी पितो. आता गावाकडं असंच आहे, सकाळी एकदा पाणी येतं, ते पिण्याचं खर्चाचं भरून ठेवावं लागतं. आणि आता कपाटं पहा, एक कपाट झालं तर दुसऱ्या दोन कपाटांमध्ये ट्रॉल्या बसवून घेतल्यात आणि ह्या दोन्ही कपाटं अशीच आहेत सामान ठेवण्यासाठी, तुम्ही पाहू शकता. आणि ट्रॉल्यांच्यामध्ये रेग्युलर रोज स्वयंपाकासाठी जी भांडी लागतात ती त्याच्यामध्ये आहेत. आता इथं साठवणीसाठी म्हणजे हळद, मसाले, तेलाचा डब्बा सगळं ह्या कपाटामध्ये ठेवलेलं आहे, त्यामुळं बाहेर असं काही दिसत नाही.
आणि जास्त सामानसुद्धा पडलेला पसारा असा किचनमध्ये दिसत नाही. ज्या त्या वस्तूंना जिथे तिथं जागा ठेवलेली आहे, त्यामुळे किचनमध्ये पसारा दिसत नाही. आता हा जो कपाट आहे तिथं पहा फ्रीजसाठी ठेवले. हे प्लॅस्टिकचे डबे आहेत, त्याच्यात कडधान्य, डाळी वगैरे ठेवल्यात आणि त्याच्यातून दिसतात, त्यामुळे ते पटकन घेता येतं. वरती आहे ती मोठी पातेली आहेत, नॉनव्हेज जेवण, पाहुणे आले की जेवण करण्यासाठी ठेवलेले आहेत. इथं सूप आहे पहा, तांदूळ वगैरे भाजी वगैरे गावाकडं नीट करण्यासाठी हे सूप आमच्याकडं वापरलं जातं. आता इथून बाहेर जाण्यासाठी रस्ता आहे, टॉयलेट बाथरूम इकडं आहे. आता इथून पहा लॅपटॉप होता आणि लॅपची कपाटं आहेत. आता इथं मी काय केले की मायक्रोनचं चावी स्टँड बनवतो ते तिथं अडकले आणि त्याला रुमाल एक अडकून ठेवते, कारण का आपल्याला सवय असते की गाऊनला कपड्याला आपल्या हात पुसायला, तिथं हात पुसायसाठी तो ठेवलेला आहे रुमाल अडकून. आणि इथं लॅपटॉपमध्ये वरती ठेवणीची भांडी म्हणजे एक डझन तांबे, वाट्या, पेलं जे काही लागतं ते सामान वरच्या लॅपटॉपमध्ये ठेवले. आणि खाली छोटा बॉक्स हा करून घेतला आहे, ह्याच्यामध्ये ग्लास आहेत काचेचे, कप आहेत, पाहुणे आले की पटकन आपण इथून घेऊ शकतो. त्याच्याबरोबर घड्याळ ठेवलेला आहे पहा. इथून दोन बेडरूमला जाण्यासाठी एंट्री होते. आता बेडरूममधून सकाळी आलं की ह्या घड्याळाकडे लक्ष जातं, किती वाजले टायमिंग कळते. किचन मोठ्यावरती उभा राहिलं तरीसुद्धा कळते टायमिंग, याच्यासाठी घड्याळ मी तिथं लावलेलं आहे आणि दिशा बरोबर आहे. आता ह्याच्या खाली काय केले की डायनिंगचा टेबल ठेवलेला आहे पहा. डायनिंग टेबल इथं ठेवला आहे. डायनिंग टेबलवरती सुद्धा काही जास्त सामान नसतं, एक फळांची टोपरी आहे आणि चपातीचा डबा आहे. काही जेवण शिल्लक राहिलं म्हणजे सकाळी केलं असेल तर थोडा भात डाळ शिल्लक राहिली तर इथं होते, संध्याकाळचं सुद्धा शिल्लक राहिलं तर त्याच्यावरती ती भांडी ठेवते. आता इथं ह्या भिंतीला पहा हा बॉक्स आहे, इथं चार्जिंग लावते, फोन ठेवते, कारण का फोन कुणाचाही आला तर मी पटकन इथं घेऊ शकते. वरती त्याच्या औषधं ठेवल्यात, ह्या खोलीत औषधं खाण्यासाठी त्या खोलीत औषधं खाण्यासाठी जाण्यापेक्षा मी तिथं ती औषधं ठेवल्यात. एक पोस्टर लावले गुलाबचं. आणि इथून एंट्री बाहेर जाण्यासाठी असं आहे साधं सुबक माझं किचन. तुम्हाला कसं वाटलं नक्की कमेंट बॉक्समध्ये मला सांगा. आणि हे गावाकडचं किचन आहे, असंच जास्त काही डेकोरेशन किंवा जास्त काही सामान असं पसारा नसतो, अशा पद्धतीनं मी किचन ठेवलेलं आहे. आणि किचनमध्ये मला जास्त सामान पसारा नको असतो, असंच मोजकं सामान आणि ज्या त्या सामानला जिथे तिथं जागा केलेली आहे, त्यामुळे पसारा दिसत नाही. आवडल्यास लाईक शेअर नक्की करा.